उल्हासनगर कॅम्प 5 मधील हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागे 3 वर्षीय मुलीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदर मुलगी 18 तारखेपासून बेपत्ता होती. तिची बेपत्ता असल्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी हिललाईन पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. त्यानंतर पोलीस तिचा शोध घेत होते. आज दुपारच्या सुमारास हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागे तिचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तिचा मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी मध्यवर्ती रुग्णालयात पाठवला आहे. या प्रकरणी परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी प्राथमिक माहिती देत शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार असल्याचं सांगितलंय.
उल्हासनगर झोनमधील हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो 18 तारखेला रात्री 23 वाजता दाखल आहे. त्या अनुषंगाने सदरचा तपास जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे दिला होता आणि त्या तपासामध्ये आज रोजी आम्हाला सदरच्या मुलीचा जो आहे तो मृतदेह आढळलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनचं DB पथक, क्राईम ब्रांच आणि पूर्ण झोनमधले जे इतर अधिकारी आहेत यांच्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत. सध्या जो मृतदेह आहे तो PMसाठी आपण पाठवत आहोत. PM नंतर आम्हाला मृत्यूचं जे आहे ते एक्झॅक्ट कारण जे मिळेल आणि त्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येईल.
किती वर्षाची मुलगी होती सर आणि किती दिवस बेपत्ता होती ती?
2 दिवसांपासून ती बेपत्ता आहे. जवळपास 3.25 वर्षाची ती मुलगी आहे.
अजून काय सर प्रायमा फेसी समोर आलंय का? का हत्या करण्यापूर्वी काय दुष्कृत्य वगैरे झालं होतं असं?
काही प्राईम ऑफिस अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही आहे. पोलीस पुढील तपास करत आहोत. तपासामध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगाने पुढे आपल्याला सविस्तर माहिती देण्यात येते.
काही इंजुरीज वगैरे काय आहेत का सर बॉडीवरती?
सध्या इन्क्वेस्ट बाकी आहे. इन्क्वेस्ट झाल्यानंतर तपासामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सविस्तर सांगण्यात येतील.